आजारी असलेल्या सासूला सुलतानपूर इथं घेऊन जाणाऱ्या i20 car विहिरीत पडली आहे. मॉर्निंग वॉक करणाऱ्या एकाला जोराची धडक देत विहिरीत पडलेल्या कारमधील 5 जणांना जलसमाधी मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले वयवर्ष 40, निर्मला सोपान डकले वयवर्ष 25, पद्माबाई लक्ष्मण भांबिरे वयवर्ष 55, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे यांच्यासह अन्य एक जणांचा मृतामध्ये समावेश आहे. छत्रपती संभाजी नगरीतून डकले परिवारातील सदस्यांनी कोपर्डा तालुका भोकरदन येथून पॅरालिसिसच्या आजारानं त्रस्त असलेल्या सासूबाईला घेऊन विदर्भातील सुलतानपूर इथं उपचारासाठी कारनं जात होते. राजूर टेंभुर्णी रस्त्यावर सकाळी 6 वाजेच्या सुमारास मॉर्निंग वॉक करणाऱ्या बनकर यांना धडक देऊन गंभीर जखमी केले. दरम्यान कारला हुलकावणी बसल्यानं कार विहिरीत गेली. 70 फूट खोल असलेल्या विहिरीत तुडुंब पाणी असल्यानं सर्वांना जलसमाधी मिळाली. दरम्यान दुपारी 1 वाजेच्या सुमारास गाडी बाहेर काढण्यात यश आलंय. 8 तासांच्या अथक प्रयत्नानंतर विहिरीतील कार व मृतदेह बाहेर काढण्यासाठी यश आलंय. मुख्य रस्त्यापासून 60 ते 70 फूट अंतरावर असलेल्या विहिरीला कठडे असून विहिरीसह शेतीभोवती तार कुंपण केलेलं आहे. दरम्यान सदर तार कुंपण व गेट तोडून विहिरीचे कठडे तोडून विहिरीत पडली.